नमस्कार. आत्ताच पेडगावचे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बकासूर हा लगातार दोन वेळा विजयी ठरून हिंदकेसरी ठरलेला आहे आणि एकूणच नऊ वेळा हिंदकेसरी झाल्यामुळे बकासूरचे रेकॉर्ड तोडणे इतर बैलांसाठी मोठे चॅलेंज झालेले आहे. मित्रांनो, यामध्ये बैलगाडा क्षेत्रात ओपनच्या मैदानावर खास करून बकासूर हा महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशामध्ये आणि परदेशात सुद्धा एक नंबरचा आणि टॉपचा बैल मानला गेलेला आहे. आत्तापर्यंत त्याचे रेकॉर्ड कोणीही तोडू शकत नाही अशी सुद्धा काही बकासूर प्रेमींकडून प्रतिक्रिया येत आहे. तर मित्रांनो, हे सुद्धा तितके सत्य आहे. मित्रांनो, यापुढे बकासूरसाठी आणि इतर टॉपच्या बैलांसाठी कोणते मैदान असणार आहे? तर पुढे मैदान येत आहे सव्वीस तारखेचे राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त खासदार केसरी म्हणून हे मैदान होत आहे. दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी, वार आहे बुधवार. तर हे मैदान बुधवारी सव्वीस तारखेला होत आहे. या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाखाचे बक्षीस असणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार आहेत, तिसऱ्यासाठी एक्कावन्न आहेत, चौथ्यासाठी एकतीस आहेत, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी अकरा आणि सातव्यासाठी दहा हजार असणार आहेत. या मैदानाचे ठिकाण आहे कारंजे पूल, कारंजे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे हे मैदान होत आहे. सव्वीस तारखेच्या मैदानावर बकासूरचा पैरा मथुरच असणार आहे. मथुर आणि बकासूर हे या मैदानावर पहिल्यांदा धावत आहेत आणि प्रेक्षकांच्या इच्छेसाठी आणि बऱ्याचशा दिवसापासून, मागील वर्षापासून सर्व प्रेक्षकांचे म्हणणे होते की मथुर आणि बकासूर हे बरोबर पळावेत, तर ती इच्छा आत्ता या सव्वीस तारखेला पूर्ण होत आहे. आत्ताच पार पडलेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानावर राहुलभाई पाटील यांनी सुद्धा सांगितलेले आहे की सव्वीस तारखेला मथुर आणि बकासूर हे धावणार आहेत. तर मित्रांनो, एकूणच सव्वीस तारखेला ही जोडी धावणार आहे आणि आत्ता पार पडलेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानावर लखन आणि बकासूर हे धावले होते. तर या सव्वीस तारखेच्या मैदानावर मथुर आणि बकासूर हे धावणार आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.